हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां, सांगा.
हां, माझं नाव अनिता गजानन पाटील.
हां, सांगा.
अनिता गजानन पाटील.
हो हो हो. आणि एकोणीसशे कितीमधले आहात?
एकोणतीस दहा एकोणीसशे त्रेसष्ट.
एकोणतीस दहा एकोणीसशे त्रेसष्ट. आणि समाज कुठला आहे? हॅलो.
हॅलो.
हां, समाज कुठला आहे?
आगरी आगरी.
आगरी. आगरी म्हणजे आगरी कोळी ना?
नाही नाही, आगरी.
आगरी. कुठल्या तुम्ही?
चौलच्या अलिबाग.
अलिबाग. पुणे साईड.
नाही नाही, इकडे आपले चौल अलिबाग माहिती आहे ना, रायगड जिल्हा.
रायगड जिल्हा. हां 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 हां. बरं. आणि लग्न झालं होतं?
नाही नाही, लग्न नाही झाले माझं.
प्रथमच आहात?
प्रथमच आहे.
मग लग्न.
माझं का झालं झालं पत्रिका जुळत नव्हती, मला लग्न शनी आहे.
अरे, पण लग्न अजू अजून म्हणजे असं काय, लग्न व्हायला हरकत नव्हती, असं काही इश्यू नव्हता. बरं, ठीक आहे, असू दे.
हो. आणि
घरी कोण कोण असतं?
घरी आता आई आहे, दोन्ही भावांचे लग्न झाले आणि वडिलांनी प्रयत्न केले पण ते काही यश आलं नाही.
हां. हां.
आणि नोकऱ्या पण तिथेच नोकरी माझ्या मंत्रालयात होते नोकरी, ती पण तिकडे नाही झाली.
हां.
कारण का मला लग्न शनी आहे.
हां.
शनी गुरूंकडे हा प्रश्न एकदा टाकला तर असा होईल लग्न.
हां. हां हां हां.
पण होईल आता.
बरं आणि ठीक आहे, ठीक आहे.
तेव्हा तुमच्याकडे
बरं, ठीक आहे, असू दे. हे शिक्षण काय आहे?
ग्रॅज्युएशन
काय शिकले?
B A B A.
B A B A झालेले आहात. बरं, ठीक आहे.
B A झालं हां.
आणि अपेक्षा काय तुमच्या?
पैसा काय नाही, नोकरीवर निर्व्यसनी पाहिजे मला.
ठीक आहे, चालेल.
पैसे काय थोडे जास्त नाही माझे.
कुठला मुलगा पाहिजे?
निर्व्यसनी. कुठलं पण चालेल, अलिबागचं चालेल, रायगड जिल्हा, पण निर्व्यसनी पाहिजे मला.
निर्व्यसनी पाहिजे. बरं, भेटेल असं.
हां, प्रथम स्थळ द्या.
हो.
हां, प्रथम स्थळ द्या.
हां, प्रथमच पाहिजे.
हां.
आता ॲडजस्ट करा ताई. प्रथम आता काय करायचं आहे सगळ्या गोष्टी.
मग दुसऱ्या जातीचं असलं तरी चालेल.
हां, नाही, दोन नंबर कसं असतं माहिती आहे बघा, दोन नंबर कामं करणाऱ्यापेक्षा एक रिअल जे घटना घडली आहे असा व्यक्ती असेल ना तर उत्तम ना. कळलं ना? नाही ते दोन नंबरवाले पण असतात. क कळलं ना?
हो, पण मी काय म्हणते, दुसऱ्या जातीचं असलं तरी पण चालेल.
सांगा.
हां,
दुसऱ्या जातीचं पण चालेल. बरं, हां, चालेल असं.
चालेल कसं मग.
हां, मिळून जाईल, असं काही इश्यू नाही.
हां, मिळेल ना?
हो, मिळेल मिळेल तुम्हाला.
चालेल, होऊ द्या तुमच्याकडून आशीर्वाद.
हां हां हां, मिळून जाईल, काय टेन्शन घेऊ नका.
हां, चालेल.
हां, चालेल, बघतो मी आणि सांगतो तुम्हाला.
हां हां. हो, चालेल.
हो.
काय निर्व्यसनी फक्त मुलगा बघा.
हो, चालेल चालेल. होय होय.
हं? बाकी काय नाही. अलिबाग रायगड जिल्ह्यातला ते आम्ही चौकशी करू शकतो ना.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हं? हां. संसार संसार आहे, संसार करता निर्व्यसनी पाहिजे.
बरं, ठीक आहे ठीक आहे.
आणि नोकरी करणारा नोकरी करणारा पाहिजे. हां.
नोकरी करणारा पाहिजे.
हो.
हां, ठीक आहे. फोन हो हो आज
आहे ना आता तुमचा नंबर, तुमचा नंबर माझ्याकडे आहे ना, मी लावीन मग.
हो, चालेल चालेल.
चार पाच दिवसांनी लावू?
हां,
चार पाच दिवसांनी लावू का?
चार पाच दिवसांनी नाही, मी मी सांगतो तुम्हाला. मी हे बघा, माझे व्हिडिओ बघताय तुम्ही ना?
नाही, व्हिडिओ नाही लागणार.
माझे व्हिडिओ तुम्ही बघत नाही?
नाही.
तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट कुठे भेटला?
कॉन्टॅक्ट मला नीलम साक्षीकरनी फोन दिला, फोन नंबर दिला.
दुसरा कोणी दिला? बरं. सामाजिक संघर्ष तुम्ही बघत नाही?
नाही नाही, सामाजिक संघर्ष तो.
हां, यूट्यूब यूट्यूब चॅनल आहे सामाजिक संघर्ष, तिथे मिळून जातील तुम्हाला.
हां, मोबाईल यूट्यूबवर यूट्यूबवर आहे, यूट्यूबवर.
हां, भरपूर कॉन्टॅक्ट मिळून जातील तुम्हाला.
हां हां, चालेल चालेल बघा.
हां, ते काय करा माहिती आहे, स सामाजिक संघर्षाला सबस्क्राईब केलात की माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील.
हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला पाहिजे तो बघू शकता.
हो का?
तुमच्या वयात बसणारे आहेत भरपूर लोकं.
सामाजिक संघर्ष.
हां, फक्त सबस्क्राईब केलात ना, ॲटोमॅटिक तुम्हाला दिसत राहतील, भरपूर व्हिडिओ दिसतील.
अच्छा, हां, त्या बोलल्या खऱ्या हां मला सामाजिक संघर्ष.
हां हां हां, सामाजिक संघर्ष एवढं लक्षात ठेवा. एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केलात तुम्हाला पाहिजे तेवढे व्हिडिओ दिसतील. आठशे व्हिडिओ टाकलेले आहेत. डायरेक्ट फोन नंबर आहेत सगळ्यांचे.
हो का? हो का?
हो.
चालेल चालेल चालेल.
हां, ठीक आहे ठीक आहे. हो, चालेल. बरं.
चालेल, फोन करा मला. हां.
हो हो.
हां हां.
मित्रांनो, हे बघा, एकोणीसशे त्रेसष्टमधली ही वधू आहे. या वधूसाठी नवरा पाहिजे. ही प्रथम आहे. तिला शनी आहे आणि तिला त्याच्यामुळे लग्न जुळलं नाही. कुंडली घेऊन बसल्या ते आणि नंतर मग ते वय वाढत गेलं आणि एकदा वय वाढलं की तुम्हाला माहिती आहे काय प्रॉब्लेम येतात. मित्रांनो, ॲडजस्ट करायला शिका, कारण कसं बऱ्याच गोष्टी कुंडली किंवा हे नको ते नको त्याच्यामध्ये राहतात. आणि मग आता बघा, जगण्याचं काय राहिलं आता शिल्लक, बस कळलं ना. मग त्यामुळे कसं तुम्ही आता एकमेकांना आधार द्यायचा आहे. आता एकोणीसशे त्रेसष्ट म्हटल्यानंतर मुलगा पण तसंच असणार, मग तुम्ही एकमेकांना आधार द्यायचा आहे, कळलं ना. तर त्यामुळे कसं जो कोण मुलगा बघतो आहे तर त्याने जाहिरात द्यायची आहे. जाहिरात दिली की ती मुलगी जी आहे ती मुलगी जाहिरात बघणार आणि तुम्हाला कॉल करणार, कळलं ना. आणि हा बेस्ट पर्याय आहे, इतरांना पण परवडणारा पर्याय आहे, जास्त खर्च नसतो याला आणि पटपट लग्न जुळतात याच्यामुळे. तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.